हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आता मी इथं तुम्हाला दुपारचं माझं शेड्यूल तुम्हाला शेअर करत आहे, कारण सकाळी स्वामिनीला मी रवा खाऊ घातलेला होता, तर ती झोपलेली आहे. ती झोपली ना तरच मला हे पटापटा सगळं कामं करून घ्यायला लागतं, कारण ती उठली ना तिला भूक लागलेली असते आणि तिला म्हणजे भूक सहन होत नाही. तर त्याआधी मी तिनं उठायच्या आधी मी लगेच तिचं जेवण बनवून घेते. तर आज मी बनवत आहे स्वामिनीसाठी थालपीठ. माझ्या सासूबाईने हे थालपीठचं पीठ दिलेलं आहे आणि हे आधी मी 10 मिनिट भिजू घातली आणि त्याच्यात थोडंसं लाल तिखट, जिरे आणि मीठ वगैरे टाकून, हळद टाकून छान असं मिक्स करून घेतले. तर मला वाटत होतं कुठे तुटते की काय जेव्हा मी टाकताना किंवा पलटताना, तर खूप छान पलटलं गेलं हे. आणि थोडंसं मी ऑइल लावलं होतं पॅनला, म्हटलं तुटल वगैरे, तर छान असं पलटलं. पण मला खरंच खूप आवडलं आणि ह्याची टेस्ट पण खूप छान आहे, वास पण खूप छान येतो. माझ्या सासूबाईंनी कसं बनवलं हे मला माहीत नाही, पण खरंच खूप छान बनवलेलं आहे. तर इथं स्वामिनीलाही खूप आवडलं आहे. तिथे स्वामिनीचे रिॲक्शन बघा की किती छान झाले तिचे, ते असं म्हणत आहे छान झालं आहे. तर बघू शकता तुम्ही, तरी आवडीने खात होती. आणि ही माझ्या स्वामिनीला मी स्वतःच्या हाताने खायची सवय लावलेली आहे. आता ती कशी लावली तरी त्यांना मी पराठा जे की आपण म्हणतो थालपीठ वगैरे हे सगळं मी बनवून तिला तुकडे तुकडे करून देते, तर ती खाते स्वतःच्या हाताने. तर आपलं बाळही स्वतःच्या हाताने खायचं वाटते ना, तर हे नक्की तुम्ही ट्राय करा. पराठा वगैरे बनवून तिच्यासमोर छोटे छोटे तुकडे करून ठेवा, नक्की ते बाळ आपल्या हाताने खातं. तर आता इथं मी पार्सल आणलं होतं, जे की 246 रुपयाला 4 मंगळसूत्र आलेले आहेत. मला खरंच खूप आवडलं. म्हणजे आपण ड्रेसवर घालू शकतो, जीन्सवर घालू शकतो. ह्याची शाईन वगैरे खूप छान आहे आणि चेन पण ह्याची छान आहे, असं म्हणजे हे नाही आहे, कलर पण खूप असं ब्राईट आहे, मला तो खूप आवडलं. तर आता साडी वगैरे घातलं तर 2 वाट्याचं पण इतकं छान होतं, खूप मोठे होते. मी तुम्हाला पुढे दाखवेनच की कसं कसं आहे काय आहे. तर आज आमोशा होती, तर आमोशा असल्यामुळं म्हणजे आषाढ आमोशा होती, त्याच्यामुळं मला सगळी कामे पटापटा आवरायची होती. तर आता काहीतरी पूजा वगैरे असली म्हटलं की पटापटा तर कामं होत नाही, कारण लहान लेकरू असेल तर त्या आईला खूप मोठं काम असतं. आणि ते काम म्हणजे आता देवाचं म्हणा काही म्हणा, एक्स्ट्राचं काही काम असेल ना तर सकाळपासूनच लागायला लागतं, कारण होत नाही तेवढं पटापटा कामं लहान बाळ असेल तर घरात. तर मी इथं तुम्हाला म्हणजे गळ्यात घालून दाखवत नाही आहे, कारण तेवढा वेळ नव्हता म्हणून. तर आज होते आषाढ अमावस्या म्हणून मी स्वामिनीसाठी आज कणकेचे दिवे बनवणार होते 5. तर आज माझ्याकडं काही जास्त दिवे नव्हते, त्याच्यामुळं मी 4च दिवे होते माझ्याकडं आणि ते मी 4 दिवे घासून वगैरे घेतली आणि त्याला छान असं 2-2 वात करून मी दिव्यामध्ये घातले. आणि नंतर ते दिवे वगैरे मी तांदळाची म्हणजे दिवाखाली तांदूळ वगैरे ठेवून हळदी कुंकू वाहून छान असं दिवे वगैरे लावले. तुळशीला एक दिवा लावला मी.
इतकं घर प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. आणि इथे ना मी दिवा बनवायला घेतला होता. मला तर खरं सांगते, मी पहिल्यांदाच बनवते हे कणकेचे दिवे, कारण माझी स्वामिनी ज्यावेळेस म्हणजे हे लास्ट टाईम जेव्हा स्वामिनी हे 2 महिन्याची होते, त्याच्यामुळं मला काय बनवता आलं नव्हतं ना. आधीही मी कधी कणकेचे दिवे बनवलेले नाही, हे पहिल्यांदाच बनवते मी. तर मी बनवले छान असं. आणि मला वाटायचं की कुठं म्हणजे असं हे होतं की काय, म्हणजे चपटं होतं की काय, व्यवस्थित खड्डा वगैरे पडतो की नाही, पण छान असं ते वाटी वगैरे झालेली दिव्यांची, म्हणजे कणकेच्या दिव्याची. मला खरंच खूप छान वाटलं. आपण मला येत नाही म्हणून मी बसत नाही, तर मी माझा प्रयत्न करत असते की आपण असं नाही तर असं करूयात, म्हणून माझं सतत काय ना काय प्रयत्न चालू असतो. तर हे ना लेकरू सांभाळून हे सगळं करणं खरंच एक आईसाठी, आणि एकटं सांभाळणं म्हटलं की अजून कठीण होऊन जातं. तरी त्यांना मी छान असं पूजा करून घेतली. जेव्हा म्हणजे दिवा वगैरे लावून घरात एवढं प्रसन्न वाटत होतं ना, दिवा लावल्यानंतर, सगळीकडे दिवा लावल्यानंतर खूप छान वाटत होतं. आता स्वामिनीलाही ओवाळायचं होतं म्हणून ना मी ना तिला स्वामिनीला कपडे घातलेले छान असं ब्ल्यू कलरचा फ्रॉक होता, माझ्या सासूबाईंनी दिलेला, गेल्या लक्ष्मीचा होता. जे की लक्ष्मींच्या पुढे छोटे छोटे बाळ असतात, आता त्यांना काय म्हणतात मला माहीत नाही, मी बाळच म्हणेन. तर तुम्ही मला सांगा कमेंट करून की त्याला काय म्हणतात. तर ते त्याच्या पुढचे जे आमच्या सासूबाईंनी स्वतः म्हणजे शिवून घेतलं होतं, तर तेच आज मी स्वामिनीला घालणार आहे. गेल्या वेळेस स्वामिनी लहान होती त्याच्यामुळं काही घालता आलं नव्हतं, तर ह्यावेळेस मी घालणार आहे. पण कलर स्वामिनीला तो फ्रॉक खूप छान दिसत होता आणि ही तिलाही स्वतःला वेगळं काहीतरी वाटत होतं की मी काहीतरी वेगळं घातलं आहे आणि मी खूप छान दिसते. तिचेही रिॲक्शन खूप छान होते आणि माझी स्वामिनी खूप गोड दिसत होती. आणि तो ओवाळताना ती काय मी व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण स्वामिनी शूट करताना बसले म्हणजे ओवाळताना बसले तेच खूप झालं होतं, कारण ती म्हणजे कुठं कॅमेरावर कुठं ते स्टँडवर असं करत होते, त्याच्यामुळं मी तिला काय म्हणजे व्हिडिओ वगैरे काहीच काढला नाही, तिचं तसंच ओवाळून घेतलं मी. आणि ते मला खूप प्रसन्न वाटत होतं आज. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा माझा पहिला vlog आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मलाही कसं प्रोत्साहन भेटेल की व्हिडिओ बनवण्यात, तर मलाही चांगलं वाटेल. व्हिडिओ नक्की कमेंट आणि शेअर करा. Bye bye.